नर्मदे हर, हर हर नर्मदे. ज्वालेश्वर तीर्थाची काल आपण एक आख्यायिका पाहिली. अजून एक आख्यायिका या तीर्थाच्या बाबतीत आहे, ती तुम्हाला चालता चालता सांगते. बाणासुराचे शिवशंकरांनी दिलेले त्रिपुर नावाचे विमान सर्व सुखसोयींनी युक्त होते. हे विमान मायावी होते. ते आकाशात कोठेही कधीही अंतरिक्षात समुद्रात फिरत असे. त्याच्यातून येणारी शस्त्रास्त्रे इतकी भयानक होती की त्याला कोणीही प्रत्युत्तर देत नसे. शिवशंकरांच्या वरदानानेच हे विमान अभेद्य बनले होते. त्याने नगर विमानातच वसवले होते. ते इतके महाकाय होते की त्रिपुर त्रिपुराच्या जोरावर त्याने त्रैलोक्याला देखील जिंकून घेतले. शेवटी शिवशंकरांनी या अमोघ विमानाचे आपल्या दिव्य त्रिशूळाने भेदन करून त्याचे तुकडे तुकडे केले व बाणासुराचा उद्धार केला. त्या महाकाय त्रिपुरास भगवंतांनी आपल्या तेजस्वी अग्नीने जाळून टाकले. हे वज्रासमान असणारे विमान कापसासारखे धडाधड जळू लागले. त्याचे काही तुकडे जमिनीवर पडले तर काही अमरकंटक व काही श्रीशैल्य पर्वतावर पडले. अमरकंटक येथे मोठा तुकडा उल्केप्रमाणे जळत जळत पडला. काही काळ गेल्यानंतर त्याचे भस्म झाले आणि त्यातूनच हे ज्वालेश्वर तीर्थ निर्माण झाले, अशी एक आख्यायिका आहे. अमरकंटक हा श्रेष्ठ पर्वत अत्यंत पुण्यकारक मानलेला आहे. ही कथा पुराणात देखील बऱ्याच वेळा आलेली असून ही परंपरेने आलेली आहे. अर्थात श्रद्धेच्या दृष्टीने महादेवांचा स्पर्श, सानिध्य, दर्शन या गोष्टीत समत्व आहे. म्हणून या दोन्ही कथा या तीर्थाला समर्पक वाटतात. चला तर मग ज्वालेश्वर तीर्थाचे दर्शन घेऊया आणि पुढच्या प्रवासाला निघूया. नर्मदे हर, हर हर नर्मदे.